पुण्यातील कसबा विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या निकालाकडे अवघा maharashtra लक्ष लावून बसला होता. काही महिन्यांपूर्वीच झालेल्या कसबा मतदारसंघातील पोटनिवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी भाजप महायुतीचे उमेदवार हेमंत रासने यांचा पराभव केला होता. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या कसब्यात झालेला पराभव भाजप महायुतीच्या जिव्हारी लागला होता. परंतु लगेचच झालेल्या निवडणुकीत भाजपने हेमंत रासने यांनाच परत उमेदवारी दिल्याने अनेकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. कारण समोर परत एकदा त्यांच्या विरोधात उभे ठाकले होते रवींद्र धंगेकर. अशी धाकधुकीची परिस्थिती पूर्णपणे पालटण्याचे किमयागार ठरले महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष Deepak Mankar. महायुतीच्या विश्वासाला जागत मानकर हेमंत रासने यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. त्यांच्या प्रचाराची धुरा आपल्या खांद्यांवर घेत त्यांनी कसब्यात महायुतीचा धडाकेबाज प्रचार केला. Deepak Mankar स्वतः रस्त्यावर उतरून गल्लीबोळ हिंडून कसब्याचा कानाकोपरा पिंजून तर काढत होतेच, त्याचबरोबर आपल्या एक न एक कार्यकर्त्याला त्यांनी रासने यांच्या प्रचारार्थ मतदारसंघात उतरवले होते. Deepak Mankar यांच्या समाजाभिमुख कार्यामुळे आणि सर्वसमावेशक अशा कार्यपद्धतीमुळे त्यांना मानणारा प्रचंड मोठा असा वर्ग आहे. त्यामुळे मानकर यांनी कसब्यातील मतदारांना महायुतीचे उमेदवार हेमंत रासने यांना विजयी करण्याच्या केलेल्या आवाहनाला नागरिकांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद दिला आणि धंगेकरांना पराभूत करत रासने यांच्या गळ्यात विजयमाला घातली. हेमंत रासने यांच्या विजयाचा जल्लोष मानकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह कसबा विधानसभा मतदारसंघातील नागरिकांबरोबर उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला. कसब्यातील विजयाचा शिल्पकार Deepak Mankar यांनाच मानले जात आहे.
गेल्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय devendra fadnavis यांनी सर्वसामान्य समाजाकरता जे योगदान दिलेलं आहे अनेक योजनांच्या माध्यमातून, त्या योजनेचा लाभ निश्चितपणाने या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीच्या पदरी पडलेला आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि जे काम महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीणच्या माध्यमातून उभं केलेलं आहे, मला असं वाटतं की सगळ्या लाडक्या बहिणींनी या भावांना आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्याचा परिणाम संपूर्ण पुणे शहरामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येतो आहे. आणि हे घवघवीत यश मिळाल्यानंतर असं वाटतंय की आघाडी नक्की कुठं होती आणि कशा पद्धतीने काम करत होती हे लक्षात येत नाही. म्हणजे विरोधी पक्षनेता देखील आता महायुतीचाच होईल असं मला वाटतंय. एकंदर वातावरण पाहिलं तर महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला खूप चांगला कौल दिलेला आहे आणि पुढची 5 वर्ष महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिलेली आहे. त्या संधीचा पुरेपूर उपयोग mahayuti केल्याशिवाय राहणार. दादांचं कामच आहे ना, दादा 35 ते 40 वर्ष बारामती करता जे योगदान दादांनी दिलेलं आहे त्या कामाची पावती बारामतीकरांनी खऱ्या अर्थाने दिली. लोकसभेच्या वेळी त्यांनी त्या ठिकाणी वेगळा निर्णय केला, परंतु यावेळी त्यांना माहिती की बाबा रोजच्या प्रत्येक अडचणीला दाद देण्याचं काम.
त्याला मदत करण्याचं काम दादा करतात हे सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी माहिती होतं आणि त्या मतदारांनी अतिशय चांगला कौल दादांना या ठिकाणी मारला.
कसब्याच्या निकालाविषयी काय मत?
कसब्यामध्ये परिवर्तन आम्हाला करायचंच होतं, कारण की वाचाळ वीराला कुठेतरी एक धडा शिकवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि काहीतरी बोलायचं आणि काहीतरी करायचं, आमदार म्हणून आपण काय कुठल्या कॅटेगरीमध्ये वागतो हे देखील त्याला जर समजत नाही तर त्याला त्याची लायकी आम्ही दाखवून दिलेली आहे. ते आता दादा ठरवतील काय करायचं ते, परंतु कुठल्या अटी शर्तीवरती मी काम केलं नाही, तर mahayuti म्हणून काम केलं आणि दादांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून मी काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी सर्व समाजाच्या लोकांनी महायुतीला न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं.
काय म्हणता पुणेकर? काय म्हणताय पुणेकर? काय म्हणताय पुणेकर?
Moshi News नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.